चयनपूर गावातला एक भोळा, गरीब पण कुशल मोची होता. तो पत्नी कलावती आणि मुलगा कालू यांच्यासोबत राहत होता आणि मोची म्हणून काम करत होता. मात्र गावात आधुनिक चप्पल आणि बूट आल्याने त्यांचा व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर होता. कारण आजकाल लोक नवनवीन डिझाईन केलेले शूज आणि चप्पल घालत असत आणि त्यांना हाताने बनवलेल्या चप्पल आवडत नसे. एके दिवशी कलावती सुंदरला म्हणाली, कलावती, ऐकत आहात साहेब? कालपासून काळूने काही खाल्ले नाही. तो सुकून काटा झाला आहे. घरी खायला काही नाही. सुंदर, मग काय विचारायचं होतं? तिने सरांच्या दुकानातून काहीतरी खायला घेतलं असतं. कलावती, काल मी साहेबांच्या दुकानात पीठ आणायला गेले होते, पण दुकानदाराने साफ नकार दिला. तो म्हणाला, आधीचा हिशोब टाका आणि त्यानंतर तुम्हाला रेशन मिळेल. सुंदर, बरोबर आहे. सरांची थकबाकी वाढली आहे. पण काय करू? एकही ग्राहक येत नाही. दुकानात प्रत्येकजण शेजारील बाजारातील ओपन मॉलमधून मशीनने बनवलेले शूज आणतो. कलावती, मग तू शहरात जाऊन काही काम का करत नाहीस? शहरात कमाई चांगली आहे. तिथे का जात नाहीस? त्यानंतर अचानक सुंदरला उलट्या होतात आणि तो ओरडू लागतो. काळू, बाबूजी, काय झालंय तुम्हाला? ठीक आहेस ना? सुंदर, मला काहीतरी खायला दे, मला खूप भूक लागली आहे. आता मी जगणार नाही, मी मरेन. कलावती, बाहेरून थोडा घास आण आणि मला दे. मी मीठ शिंपडून ते खाऊन पिऊ शकलो तर माझी भूक कमी होईल, बरोबर? कलावती, काय बोलतोयस? मी तुला ते कसं देऊ? गवतभर शेळीकुत्र्याची विष्ठा आणि लघवी आहे आणि तू म्हणत आहेस की ती खास गोष्ट मी तुला खायला द्यावी. सुंदर, काही हरकत नाही, फक्त धुवून मला दे, नाहीतर ही भूक माझा जीव घेईल. कलावती, पण गेल्या दोन दिवसांपासून तू धुवून तेच खात आहेस. आता यामुळे तुला उलटी झाली आहे आणि उलटीमध्ये सगळा घास बाहेर आला आहे. देवा, आम्हाला मदत कर. सुंदर, काळू, मी वाचणार नाही. तुझ्या हातातली वांगी मला दे, मी खाईन. काळू, बाबूजी, ही वांगी नसून जोडे आहे. लालाने बनवून आणले होते. पण आता तो म्हणतोय की त्याच्या सुनेने रिबॉकचे शूज परदेशातून पाठवले आहेत.
त्यामुळे आता ते जोडे विकत घेणार नाही. सुंदर, काळू, मला काहीच दिसत नाहीये. माझ्या पोटात मुरडत आहे. आहा, मी नाही जगणार. काळू बेटा, शहरात जा, नाहीतर सगळे माझ्यासारखे उपाशी मरतील. यानंतर सुंदरला रक्ताच्या उलट्या होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. कलावती जोरजोरात रडू लागते. जमिनीवर हात मारून ती बांगड्या तोडते. बाबूजींचे शेवटचे शब्द अजूनही कानावर पडत होते. शब्द, काळू बेटा, शहरात जा, नाहीतर सगळे माझ्यासारखे उपाशी मरतील. कालू कसा तरी झाडांची वाळलेली पाने आणि डहाळे गोळा करतो आणि सुंदर मोचीचा अंतिम संस्कार करतो आणि तेराव्या दिवशी पाच गावक्यांना जेवू घालतो आणि आईला सांगतो, काळू, चल आई, आता आपण शहरात जाणार आहोत आणि तिथेच राहू. दुसऱ्या दिवशी तो आपले घर, शेत आणि धान्याचे कोठार विकून शहरात जातो. तिथे भाड्याने खोली घेऊन तो राहू लागतो. पुढच्या खोलीत राहणारा नारळपाणी विकतो आणि दुसऱ्या खोलीत चाणाचूर विकणारा झाबरू नावाचा बंगाली. एक दिवस नारळपाणी विकणारा, अरे दादा, कुठून आलास? परत आल्यापासून हरवल्यासारखा गप्प बसला आहेस. तुला काही काम सापडलं की नाही? विचारलं तर काम करीन भाऊ. कालू, मी बिहारचा आहे. मी जिथे जातो तिथे लोक अनुभव विचारतात. मला चामड्याची चप्पल आणि बूट बनवण्याचा अनुभव आहे. यामुळे मला कोणी काम देत नाही. आता काय करू समजत नाही. या शहरात कसं जगणार? नारळपाणी विकणारा, माझं नाव अय्यर पाणी विकणारा आहे. शूज बनवा, मग तुम्ही पांढरे असोत की काळे, ते सगळे लवकरच लॉक होतील, कारण गोष्टी चुकीच्या होत आहेत. झाला. काळू, कशी सुरुवात करू भाऊ? कर्ज कोणी देत नाही, मग ती बंक असो वालाला. नारपाणी विकणारा, कुणालाही आवडत नाही. अय्यर पाणी विकणारा उधार देईल. जर्जर चाणाचुरा विकणारा जाहिरात करेल. काळू, भाऊ, मी कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणे काम करीन. मी लवकरच तुमचे पैसे परत करण्याचा प्रयत्न करेन.